नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
त्यांचा आस्वाद घेतला आहे. आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
काय भाव आहे?
आज जिल्हा परिषद
पाचला दोन.
काय आहे ते?
खराडी मुलींची शाळा आनंदी बाजार या बाजारामध्ये
पोथी.
ते काय भाव आहे?
या शाळेमध्ये
हे पाचला एवढं.
तर आज ती या
बोल, क्या बनाए?
सर्व शिक्षक स्टाफांचे आम्ही आभार मानतो.
त्या नाम, त्या नाम.
आणि उद्याच्या काळामध्ये तसे की आमचे आमदार प्रकाश देवळे साहेब यांच्या नेतृत्वात या शाळा शाळा उभा केल्या.
नाव. काय बनाय?
याच पद्धतीने एक शिंदे गटाचा तालुका प्रमुख म्हणून एक ग्वाही देतो आज या शिक्षा या शिक्षकांसमोर की कापसे साहेब, बाळासाहेब, महेश साहेब, की उद्याच्या काळामध्ये की या शाळेसाठी मंत्रिमंडळाच्या वतीनं आज तुम्हाला सांगतो, शिक्षण मंत्री
काय भाव आहे? तुझं नाव? का? बोल आता.
लगड आहे. आज आमच्या शाळेत आनंदी बाजार
थांब, थांब, हा बोल.
माझे नाव सानिया जुबेर पठाण आहे. आज आमच्या शाळेत आनंदी बाजार आहे.
धरायला सांगा तिला, धरायला सांगा आणि बोल कॉन्फिडन्स.
नाव सांग तुझं.
तुझं नाव सांग.
मोठे बोल.
जोरात जोरात.
काय बनवलं तू? तुझं नाव सांग.
आपल्या शाळेतील व्यवस्थापन समितीच्या सदस्या डॉक्टर प्रीती म्हस्के यांचे मिस्टर डॉक्टर हंबीरराव म्हस्के यांचं पण आपल्या आनंदी बाजारमध्ये आगमन झालं आहे. शाळेच्या वतीने त्यांचे खूप खूप धन्यवाद.
बस बस बस, एक तास, एक तास.
त्यांनी आपल्या आनंदी बाजार या कार्यक्रमाला आवर्जून भेट दिली आहे. त्यांचे पण शाळेतर्फे खूप खूप धन्यवाद. त्यानंतर साबळे साहेब यांनीही आपल्या कार्यक्रमाला आवर्जून भेट दिली आहे.
काय ते?
त्यांचेही शाळेच्या वतीने खूप खूप धन्यवाद.
शुभेच्छा, शुभेच्छा द्या.
प्रतिक्रिया द्यायची आपल्याला, हा आनंदी बाजार कसा वाटला?
खरोखर खूप चांगली चव आहे. अनन्याला चांगली भविष्यात खूप हो या तिला शुभेच्छा देतो आणि आजच्या आनंदी बाजारमध्ये तिने खूप पैसे कमवू अशा तिला मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आनंदी बाजार या कार्यक्रमामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आपण सर्व विद्यार्थिनी इथं आलात, आपले आपले स्टॉल लावलेत. पालकांनीही विद्यार्थिनींना खूप मोठ्या प्रमाणात सपोर्ट केलाय आणि मुलींना विनंती आहे की आपण आपल्या शिक्षकांकडनं नफा तोटा, खरेदी विक्री, नंतर आपली वस्तू विकण्याचे संभाषण कौशल्य हे शिकलं आहे आणि त्या शिक्षणाचाच आपल्याला या आनंदी बाजारमध्ये उपयोग करायचा आहे. आपण जास्तीत जास्त ग्राहकांशी संवाद साधून आपापल्या मालाची विक्री, आपापल्या माल कसा चविष्ट आहे, आपले पदार्थ कसे चविष्ट आहे हे सांगायचं आहे. आणि श्रीगोंदा परिसरातील महिलांना विनंती आहे की आम्ही शेतकरी शेतकरी मुलींना न्याय देण्यासाठी अतिशय त्यांच्या शेतामध्ये जो पिकवलेला भाजीपाला आहे त्याची सुद्धा मी मोठे स्टॉल लावले आहे. त्यामध्ये कांदे आहेत, नंतर हिरव्या मिरच्या आहेत, कोथिंबीर आहे, टोमॅटो आहे, मुळा आहे, काकडी आहे, मेथीची भाजी पण आहे आणि ते सगळे आपण जाताना घेऊन जावे. आज मंडईमध्ये गेले नाही तरी चालेल.
जिल्हा परिषद मुलींच्या शाळेमध्ये या ठिकाणी आनंदी बाजार हा उत्सव जर आयोजित केलेला आहे.
वेळोवेळी शाळेला आवर्जून मदत करणारे, मार्गदर्शन करणारे साबळे सर यांचं शाळेच्या वतीनं खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद.
यामध्ये सर्व शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे भाग घेतलेला आहे आणि खऱ्या अर्थाने मुलांमध्ये यामध्ये व्यावहारिक ज्ञान प्राप्त होण्यासाठी बाजार बाजाराच्या माध्यमातून फार मोठी मदत होणार आहे.
अशाच पद्धतीचं सहकार्य शाळेला असू द्या, अशी या निमित्तानं साबळे साहेबांना विनंती.
शाळेतील शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती यांचे मनपूर्वक आभार आणि सेनेचे झुंजार कार्यकर्ते नंदकुमार ताडे सुद्धा यांनी वेळात वेळ काढून या बाजाराला भेट दिली, त्यांचे मनपूर्वक आभार.
हा, विद्यार्थिनींना विनंती आहे की तुमचा आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा श्रीगोंदा मुली या ठिकाणी आम्ही विद्यार्थिनींच्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव देण्यासाठी हा आनंदी बाजार आयोजित केला आहे. यामध्ये विद्यार्थिनींनी आपल्या घरी आईने बनवलेले पदार्थ विक्रीसाठी आणलेले आहेत. एकही पदार्थ आम्ही बाहेरचा आणलेला नाही. त्यानंतर शेतकरी मुलींना आपल्या शेतातील माल विकण्याचं कौशल्य प्राप्त व्हावं यासाठी आम्ही भाजीपाला बाजार हा पण भरवला आहे आणि सर्व श्रीगोंदा परिसरातील सर्व महिला, पालक, ग्रामस्थ या आनंदी बाजारला आवर्जून भेट देत आहेत आणि आमच्या विद्यार्थिनींकडून त्यांनी केलेल्या पदार्थांचा आस्वाद घेत आहेत.